Namdeo Dhasal यांच्या कवितेवर censor board ने जो आक्षेप घेतलेला आहे, म्हणजे जे बनसोडे नावाचे जे दिग्दर्शक आहेत त्यांचा chal halla bol हा मराठी सिनेमा येतो आहे आणि या सिनेमामध्ये नामदेव ढसाळ यांची कविता आहे ती अश्लील आहे असं ठरवत त्या चित्रपटालाच विरोध करणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्याचा एक निषेध म्हणून सृजनात्मक पद्धतीनं आम्ही नामदेव ढसाळ यांच्या पोस्टर पोएट्रीचं आज प्रकाशन या ठिकाणी केलेलं आहे. आमचा जो लढा आहे तो व्यक्तिस्वातंत्र्याचा आहे आणि स्व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आहे. त्यासाठी आमचा हा प्रयत्न चालू आहे. धन्यवाद.
पारंपरिक जी साहित्याबद्दलच्या कल्पना आहेत त्यांना उद्ध्वस्त करणारा कवी नामदेव ढसाळ यांची ओळख मागणारं censor board यांचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. आता ह्या काळामध्ये विशेषतः सगळ्या प्रकारे सर्वसामान्य माणसाची नाकेबंदी, त्याला सांस्कृतिक नाकेबंदी म्हणतो आपण, ती केली जात आहे. आणि ही सगळी सगळे नाके उद्ध्वस्त केल्याशिवाय या देशामध्ये पुनश्च क्रांती होणे नाही. इथं स्त्रीवादाच्या, योनिशिशुतेच्या चर्चा या सभेमध्ये झाल्या. मग टिळकांना ब्रह्मवृंदानं त्यांनी समुद्र पर्यटन केल्यामुळं योनीतून, सुवर्ण योनीतून पुन्हा जन्म घ्यावा अशी शिक्षा का दिली? त्यांचा जर जन्म ब्रह्माच्या मुखातून झालेला होता तर तो योनीतून कसा काय होऊ शकतो मग? असा प्रश्न या व्यवस्थेला विचारण्याचे आता दिवस आलेले आहेत आणि ते प्रश्न आपण टोकदारपणे विचारले पाहिजेत असं मला वाटतं.
त्याची प्रासंगिकता वाढवलेली आहे censor board ने. आम्ही censor board चा त्यासाठी आभार मानतो की त्यांनी हा कुत्सित प्रश्न विचारला. आता आम्ही अब्राह्मणी सौंदर्याच्या परिप्रेक्ष्यात ढसाळ्यांच्या कवितेची प्रासंगिकता घराघरात नेणार आहोत.